मर्द मराठा, मर्द मराठा, मर्द मराठा भडकला, भगवा झेंडा फडकला. मर्द मराठा भडकला, भगवा झेंडा फडकला. मर्द मराठा भडकला, भगवा झेंडा फडकला. होते नेते ते महान, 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 होते नेते ते महान. दीन दुबळांची त्यांना जाण, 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 दीन दुबळांची त्यांना जाण. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी आवाज कडाडला, अहो आवाज कडाडला. मर्द मराठा.
या गोष्टींची ताल, लय, आवाज हे सगळं एकत्र जुळून येण्यासाठी शेवटी त्यांनी इकडे तिकडे पळापळ केली आणि कुठं फोन लावला काही माहित नाही आणि देवासारखे साईसारखे उभे राहिले ते जयराम शेठ भोईर, ज्यांनी साऊंड सिस्टीम या कार्यक्रमासाठी पाठवून दिली आणि तिचा आम्हाला एकही पैसा देता येणार नाही. त्याच्यामुळे आम्ही त्यांचं खूप खूप या ठिकाणी आभारी आहोत, जयराम शेठ भोईर आणि त्यांचा परिवार. आणि आमची ही अल्पशी साई भेट सगळ्यांनी या ठिकाणी तुम्ही उभं राहायचे. आमचे मंडळाचे अध्यक्ष.
छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पोवाडा झाला पाहिजे असंही जयराम शेठ भोईर यांची या ठिकाणी फरमाईश आहे. ज्यांनी हे राज्य घडवलं, नाहीतर ही भजनं चालली नसती महाराज.
Hello hello hello.
छत्रपती शिवाजी महाराज की. त्या राजधानीवरती भगवा निशाण आहे, भगवा निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवा निशाण आहे, भगवा निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.